ज्यांचं अभीष्ट चिंतन करण्यासाठी आपण एक परिवार म्हणून एकत्र जमलेले आहोत, असे सर्व तरुण मित्र, मार्गदर्शक, ज्यांच्या त्यागामुळे गेले एक तासापासून सन्माननीय dede साहेबांचं कौतुक होत आहे, मी त्यांना 50% मार्क देतो. आणि आमच्या ताईचा जो त्याग आहे, त्या त्यागाची नोंद केल्याशिवाय आपल्याला पुढच्या पाऊल पुढे टाकता येत नाही. स्नान करून, इस्त्रीचे कपडे घालून पाठीमागे न वळता दाराच्या बाहेर पडणारा एक कार्यकर्ता परत कधी येतील याची खात्री नाही, पण ते कुटुंब अत्यंत सक्षमपणे सांभाळणारी एक गृहिणी ज्या घरी लाभते, तिथं असेच सत्काराचे कार्यक्रम होत असतात. आपण आपल्या परिसरात अनेक वेळा पाहतो, लोक कशासाठी अस्वस्थ आहेत आणि लोक कुणासाठी अस्वस्थ आहेत. आपण शहरात राहतो, महानगरपालिका आहे, लातूर शहरात राहतो आणि आपण मित्र म्हणून जीवा सगळ्यांचंच प्रेम, मी बोललो म्हणून माझं अधिकच प्रेम आहे आणि तुम्ही मौन धारण करून बसलात म्हणून तुमचं प्रेम कमी आहे असं अजिबात नाही. आता सर जे बोलत होते, सर भूतकाळाचा इतिहास सांगत होते. आमचे परममित्र, शिक्षक संघटनेतले एक तरुण धाडशी नेते, मी त्यांना विनंती करणार आहे माझ्या वतीने की मगाशी एक संदर्भ पुसटसा, परंतु ती मनावर इतकं जाड ओझं ठेवून निघून गेला की त्या ओझ्यातून खाली आयुष्यभर जो माणूस, आदरणीय वसंतराव काळे साहेब म्हणजे श्वास, काळे साहेब म्हणजे जेवण करतानाचा घास, काळे.